नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्यामध्ये काल काय बाजारभाव तुरीला मिळाला, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती राहुरी वांबोरी, आवक आलेली होती सतरा क्विंटल तुरीची, कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सिल्लोड, आवक आठ क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती भोकर, आवक आलेली होती पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पंचेचाळीस रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार नऊशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे सहासष्ट रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे कारंजा, आवक आलेली होती दोन हजार आठशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे रिसोड, आवक आलेली होती एक हजार आठशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती आहे मुरुम तूर गज्जर, आवक आलेली होती सहाशे बहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार चारशे एकसष्ट रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे जालना तूर लाल, आवक आलेली होती दोनशे चौतीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे एकसष्ट रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार दोनशे पंचवीस रुपये. त्यानंतर बाजार समिती अकोला. मित्रांनो, अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातला सर्वाधिक तूर बाजारभाव निघालेला असून या ठिकाणी जास्तीत जास्त लाल तुरीला बाजारभाव निघालेला आहे सात हजार आठशे पाच रुपये, कमीत कमी दर सहा हजार आठशे आणि सर्वसाधारण दर निघालेले आहे या ठिकाणी सात हजार चारशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अमरावती, आवक आलेली होती सहा हजार सातशे दोन क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पासष्ट रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे पंच्याऐंशी रुपये. त्यानंतर बाजार समिती उत्तर महाराष्ट्रामधून धुळे, आवक लाल तुरीची दोनशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पस्तीस रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे नव्वद रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चिखली तूर लाल, आवक आलेली होती चारशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार तीनशे रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नागपूर तूर लाल, आवक आलेली होती तीन हजार दोनशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे ब्याऐंशी रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे छत्तीस रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो अमळनेर, तूर लाल आवक एक हजार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे एकसष्ट रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये. त्यानंतर बाजार समिती वाशिम तूर लाल आवक एक हजार दोनशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे चाळीस रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मलकापूर तूर लाल आवक आलेली होती दोन हजार सातशे साठ क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार दोनशे पन्नास रुपये. त्या त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो मेहकर, आवक आलेली होती सातशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये. बाजार समितीनंतरची परतूर आवक सतरा क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार एकशे एक रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार चार रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे नांदगाव तूर लाल आवक एकशे चौदा क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पासष्ट रुपये. त्यानंतर धरणगाव बाजार समिती आवक आलेली होती पासष्ट क्विंटलची लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे ऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर औराद शहाजानी लाल तुरीची दोनशे सात क्विंटलची आवक, कमीत कमी दर सात हजार एकशे वीस रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे सव्वीस रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे तेवीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे किनवट तूर लाल आवक बेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे आणि जास्तीत जास्त दर सात हजार रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे तुळजापूर, आवक आलेली होती पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतर उमरगा आवक आलेली होती दोन क्विंटल, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी सात हजार दोनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती ताडकळस, आवक लाल तुरीची सत्तावीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये. त्यानंतर बाजार समिती पुलगाव जिल्हा वर्धा, आवक आलेली होती एकशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पस्तीस रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सिंधी तूर लाल, आवक आलेली होती बावीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये. त्यानंतर बाजार समिती दुधनी तूर लाल, आवक पंधराशे पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे सत्तर रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे तेरा रुपये. त्यानंतर बाजार समिती काटोल जिल्हा नागपूर तूर लोकल, आवक आलेली होती तीनशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पस्तीस रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे जालना तूर पांढरी, आवक दोन हजार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे सत्तावीस रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये. त्यानंतर बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक एकशे एकवीस क्विंटल पांढऱ्या तुरीची, कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती करमाळा तूर पांढरी, आवक साडेचारशे क्विंटलच्या वर, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार तीनशे सव्वीस रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये. त्यानंतर शेवगाव भोतीगाव तूर पांढरी, आवक आलेली होती एकतीस क्विंटल, कमीत कमी दर सात हजार, सर्वसाधारण दर सात हजार आणि जास्तीत जास्त तुरीचा बाजारभाव सात हजार शंभर रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे तळोदा, आवक पांढऱ्या तुरीची बावीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार तीनशे ऐंशी रुपये आणि जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे औराद शहाजानी तूर पांढरी, आवक दोनशे आठ क्विंटल, कमीत कमी दर सात हजार एकशे पन्नास, सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार दोनशे, तर जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे साठ रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यांमधील लाल तुरीचे आणि पांढऱ्या तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.